71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. 2023मध्ये रिलीज झालेल्या पिक्चरसाठी हे पुरस्कार जाहीर करण्यात आलेत. यामध्ये शाहरुख खानला आपल्या 30 वर्षाच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. बेस्ट ॲक्टरचा हा अवॉर्ड जवानसाठी शाहरुख आणि ट्वेल्थ फेलसाठी विक्रांत मेस्सीमध्ये विभागून देण्यात येणार आहे. तर राणी मुखर्जीला तिच्या मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी बेस्ट ॲक्ट्रेसचा अवॉर्ड मिळाला आहे. तिचाही हा पहिलाच राष्ट्रीय पुरस्कार आहे. याशिवाय ट्वेल्थ फेलला बेस्ट फीचर फिल्मचा पुरस्कार जाहीर केला गेला. तर बेस्ट हिंदी फिल्मचा अवॉर्ड कथल या पिक्चरला जाहीर झाला. तर मराठीमध्ये बेस्ट मराठी फिल्म म्हणून श्यामची आईला अवॉर्ड जाहीर झालाय. तर बेस्ट चिल्ड्रन फिल्म म्हणून नाळ 2 ची निवड करण्यात आली. दिग्दर्शकाचा सर्वोत्कृष्ट पदार्पणाचा अवॉर्ड दिग्दर्शक आशिष भेंडे यांना आत्मपेम्पलेटसाठी जाहीर करण्यात आला. तर त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकळे आणि भार्गव जगताप यांना सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून पुरस्कार जाहीर झालेत. यावेळी 40 feature film, 15 non feature film award आणि एक बेस्ट रायटिंग अवॉर्डची घोषणा करण्यात आली. फीचर फिल्म अवॉर्ड ज्युरीचे नेतृत्व आशुतोष गोवारीकर, नॉन फीचर ज्युरीचे नेतृत्व पी शेषाद्री आणि रायटिंग सेक्शन ज्युरीचे नेतृत्व गोपाळ कृष्ण पै यांनी केले. 2023 मधले हे पुरस्कार national film award, non feature आणि बेस्ट फिल्म रायटिंग अशा तीन विभागांमध्ये जाहीर करण्यात आले. लवकरच हे अवॉर्ड प्रदान केले जातील. अवॉर्ड जाहीर झाल्याने आता विजेत्यांकडून आनंद आणि आभार व्यक्त केले जात आहेत. 2023मध्ये अजून कुठला सिनेमा अवॉर्ड डिझर्विंग होता? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.